नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नागरिकांचे विज बिल होणार सरसकट माफ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Electricity bill waiver म्हणजे नागरिकांचे विज बिल कशा पद्धतीने या ठिकाणी सरसकट माफ होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे? Electricity bill waiver, नागरिकांचे विज बिल होणार सरसकट माफ. बघा काय आहे Electricity bill waiver. राज्यातील सामान्य शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आणि एक मोठी प्रकारची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या कृषी पंप यांच्या असणाऱ्या थकीत वीज बिल याला महाराष्ट्र राज्य शासनाने वीज बिल माफीचा दे माफी देण्याची घोषणाही शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी केलेली आहे आणि याच घोषणामुळे लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा देखील या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे पैलू अशा निर्णयाचा देखील या ठिकाणी आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. बघा, निर्णय यांचा प्रभाव आणि स्वरूप काय असणार आहे Electricity bill waiver चा. महावितरण या कंपनीने राज्य शासनाच्या निर्णयानुसार कृषी पंपाचे वीज बिल हे सर्व शेतकऱ्यांचे माफ करण्याचा निर्णय एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या घेतलेल्या निर्णयामध्ये महावितरण याच्या परिमंडळात लाखो कृषी पंप असणारे धारक म्हणजेच शेतकऱ्यांना याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होणार असल्याचे आहे. विशेष म्हणजे नगर, नाशिक यासारख्या जिल्ह्यात असणाऱ्या शेतकरी बंधूंना याचा लाभ देखील या ठिकाणी मिळणार आहे. बघा, शेतकऱ्यांची लाभार्थी असणारी संख्या नाशिक जिल्ह्यातील परिमंडळ यांच्या आकडेवारीनुसार नाशिक जिल्हा या जिल्ह्यामध्ये कृषी उत्पादक शेतकरी हे तीन लाख चौपन्न हजार सत्याहत्तर आहे. नगर जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यात सुमारे चार लाख आठशे त्र्याऐंशी शेतकरी हे अशा प्रकारे केवळ दोन जिल्ह्यामध्ये सुमारे सात पॉईंट पाच लाख एवढे शेतकरी या असणाऱ्या योजनेचा लाभ या ठिकाणी घेणार आहेत. बघा, थकबाकी असणाऱ्यांचे प्रमाण काय आहे? कृषी वीज पंपांची महावितरण नाशिक परिमंडळात एकूण थकबाकी ही एकूण चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव पॉईंट तेवीस कोटी रुपये इतकी मोठी प्रचंड अशी थकबाकी आहे. आणि यामध्येच नगर जिल्हा या जिल्ह्यात सुमारे एक्कावन्न सोळा पॉईंट शेहेचाळीस चाळीस कोटी रुपये आहे आणि नाशिक जिल्ह्याचा या जिल्ह्यामध्ये तेहतीस एक्क्याऐंशी पॉईंट तेवीस कोटी रुपये हे थकबाकी आहे. बघा, जिल्हावारी थकबाकीचे विभाजन केल्यास ते पुढीलप्रमाणे आपल्याकडे असणार आहे. नगर जिल्हा नगर शहरासाठी एखादा सातशे एकोणसाठ पॉईंट बहात्तर कोटी एवढी रक्कम असणार आहे. नगर ग्रामीण यामध्ये बारा सत्याहत्तर पॉईंट वीस एवढी कोटी रक्कम, श्रीरामपुरात सातशे एकोणसत्तर पॉईंट चोवीस आणि कर्जतमध्ये बारा शहाण्णव पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपये आणि संगमनेर या ठिकाणी बारा शहाण्णव पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपये या ठिकाणी थकबाकी रक्कम आहे.
नाशिक जिल्ह्यासाठी देखील तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोरच यादी आहे. मालेगाव ग्रामीण या भागात चारशे अठ्ठावीस पॉईंट बावीस कोटी, मनमाड दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपये थकबाकी, कळवण येथे दोनशे एकोणीस पॉईंट पंच्याण्णव कोटी, चांदवड या ठिकाणी दोनशे एकोणसाठ पॉईंट ब्याऐंशी कोटी, सटाणा या ठिकाणी चारशे आठ पॉईंट शहाण्णव कोटी, नाशिक शहरासाठी दोन पॉईंट तीस कोटी थकबाकी आणि नाशिक ग्रामीणसाठी आठशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी हे थकबाकी रक्कम आहे आणि नाशिक शहरासाठी नाशिक शहरी यामध्ये दोनशे एकोणसत्तर पॉईंट बारा कोटी रक्कम आहे. बघा, या घेतलेल्या निर्णयाची राजकीय पार्श्वभूमी देखील या ठिकाणी थोडक्यात आपण पाहूया. राज्यामध्ये विधानसभा निवडणुका आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार असल्याचे बोलले जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने आपल्या होत असलेल्या शेवटच्या अर्थसंकल्पात ही महत्त्वाची अशी घोषणा केली आहे आणि या केलेल्या घोषणांमुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना या घोषणाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिलासा देखील या ठिकाणी मिळणार आहे. या घोषणांची अंमलबजावणी झालेली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना काही प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अद्याप महावितरण कंपनीला शासनाकडून कोणत्याही प्रकारचा लेखी आदेश या ठिकाणी प्राप्त झालेला नाही असे देखील या ठिकाणी म्हटले जात आहे. थकीत वीज बिलाची ही असणारी योजना जी आहे ती कधीपासून लागू होईल याबाबत कुठेही स्पष्टता नाही आणि वसुलीबाबतही तात्पुरत्या या यामध्ये काय भूमिका घ्यावयाची आहे याबाबत देखील काहीशा प्रमाणात संभ्रम आहे आणि अशा होत असलेल्या परिस्थितीमुळे महावितरण कंपनी यांच्या अधिकाऱ्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतो. तसेच शेतकरी वर्ग देखील या ठिकाणी नकार देताना पाहायला देखील या ठिकाणी मिळतोय. बघा, भविष्यात सौर कृषी पंपातून मिळणारे पुरवठा. राज्यामध्ये राज्य शासनाने एका मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी ही योजनेची मोठ्या प्रमाणात घोषणा देखील केली आहे. या योजनेतूनच दहा दिवसांमध्ये अखंडित वीज पुरवठा देण्याचं या योजनेत उद्दिष्ट आहे. सौर ऊर्जांचा शेतकऱ्यांना देखील लाभ मिळणार आहे आणि या योजनेसाठी आवश्यक प्रक्रिया आणि जमीन यांचे देखील काम सुरू. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या या निर्णयामुळे मोठा फायदा आणि दिलासा देखील या ठिकाणी मिळणार आहे. मात्र अंमलबजावणीसाठी या निर्णयाचे अधिक स्पष्ट असे मार्गदर्शक तत्व आणि स्पष्टता या आदेशाची आवश्यकता देखील आहे. तसेच अशा परिस्थितीत भविष्यात उद्भवू नये याकरिता सौर ऊर्जेसारखा पर्याय देखील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी विचार करणे महत्त्वाचे ठरणार आहे. सर्व शेतकरी वर्गासाठी ही दिलासादायक बातमी नक्कीच आहे. मात्र हा घेतलेला जो निर्णय आहे त्याची होणारी जी अंमलबजावणी आहे ते लवकर होणे या ठिकाणी महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. यासाठी महावितरण, राज्य सरकार आणि शेतकरी यांच्या मोठ्या प्रमाणात समन्वय देखील असणे हा महत्त्वाचा आहे. तसेच अशा प्रकारे थकबाकीचा परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून दीर्घकालीन असणारे जे धोरण आहेत त्यांचं देखील शासनाने आखणी करणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि सौर ऊर्जासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन प्रकारे वीज बचती बचतीचे उपाय आणि आर्थिक साक्षरतेचे प्रादेशिक हे शेतकऱ्यांना या उपायाचा विचार करणे देखील गरजेचे आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी ही एकूणच नागरिकांचे वीज बिल या ठिकाणी माफ होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.